ती केल्या, वांगी लावल्यात, मिरच्या लावल्यात, गवारी, भेंडी, शेंगा, भुईमुंगाच्या शेंगा.
ई ग.
अगं खाली उतर, होय.
होय ना?
आणि मूग, काळं हुलग, हे हे श्रावण घेवडा.
हे काय काय हे काय आहे? हे हे होय ना?
होय.
एवढं मोठं शेत आहे, बघू शकता.
अगं बया, माझं काय कॅसेट होतंय काय ग?
<laughs> बोला बोला.
आणि ये ना की गं अजून. हे बघ, ही माती घेतो काळी.
हा घ्या. झाड लावायला मावशी मला माती द्यायला लागल्या.
चप्पल असली माझी.
आणि कुठं काय कुठं काय लावलं? ही मेथी आहे काय? इकडं इथं बारीक बारीक आहे. होय ना? मेथीची भाजी लावल्या.
शेपूची भाजी, कोथिंबीर.
होय ना?
होय. भोपळा.
लयच काय काय लावल्यात बाई.
हे सगळं बरं रान बघ माझंच आहे बघ.
कुठलं?
हे सगळं संपूर्ण.
होय ना?
मूग लावल्या, चवळी लावल्या.
भारी आहे, भारी वाटते शेतात.
पात्राची भाजी भरली आहे.
होय ना?
होय. काय देऊ काय काढून?
कुठले म्हणला?
पात्राची भाजी.
कुठली?
काय
होय ना? कशी करतात ती?
अगं, पित्तासाठी हिरवी खायची असते किंवा डाळ घालून करायची असते. हे बघ एवढी माती.
हा, बाद झाली मावशी.
बस काय?
आणि लागलं तर घेऊया पोत्यात ना.
होय, चालतंय. ही पात्राची, त्या तिकडं आहे पात्राची, ही मेथीची.
होय ना?
होय. हे बघ ही पात्र.
पात्राची.
होय, हे बघ. पात्राची भाजी.
हा.
पात्र पित्त होत नाही.
हा हा.
खायचं. आता हे पोर कसलं गेलंय ग? हा, बघ बाई. ए, हाय मारे ग, ए, हाय मारे. अगं बाई, उठ, तू काय करायलीस ग?
चला वरती, काय काय दाखवा लागला, चला वरती.
सगळं काय?
ये.
आता कुठं उसाचं
हळू ये की. हे बघ, तिथं बी लावलंय बघ. हे वरणा.
थांबा थांबा.
भोपळा. हळूच ये ग बाया.
इथं वरणा लावलाय.
होय, वरणा.
बे बे बे.
ये पाण्यात. ए, हळी मार ग सर्वांना. हळी मार की सर्व दादा म्हण.
इथं काय लावलाय म्हणजे हे कसला खड्डा वाला मावशी?
ह्यो टँक पाण्याचं.
पाण्याचं.
हा, आता ह्यात कागद हातरला की हे भरून होतंय पाणी.
होय काय?
होय, पवायला येतंय, कशाला बी येतंय.
तुम्हाला होय ना?
होय, सगळं हे खड्डा का दाव किती पडतात.
एवढा मोठा आहे.
होय,
तुम्ही ह्याच्यातलं शेताला पण पाणी वापरताय?
आणि ते त्याच्या होय, आणि त्याच्या पलीकडं आणि आमचंच रान आहे.
होय ना?
होय, सगळं तुरी लावल्या त्या बघ त्या, ते काय ते तुरी.
तिकडं त्या साईड.
होय,
होय ना? समोर चला बघून या. कुठनं जाताय वाट? तुम्ही चला पुढं,
ए हरी मार. ए सर्वान,
फोन करूया चला.
हा, ए सर्व.
<laughs> किती तिकडं जाते
होय, घराकडं घराकडं होय जाते.
जाते.
आला
ह्या बघ चिंचेचं झाड.
होय ना?
होय, किती लय मोठ्या मोठ्या लागते चिंचा.
आला बघा.
चल बघावं ते तुरी का जावं.
चला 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 की तिकडं बघूया.
चल.
चला.
आणि ही बाया अजून बसल्या काय? मला मारुतीचं भ्या वाटायलंय बाया. होय बाया.
<laughs>
ये की.
आलो आलो.
चला. ये नको मग चल बाई. जाऊ चल, इथनं काढू.
चला चला चला, वाट काढायत ना.
ये बाया हळू.
आता ओरडायला लागल्यात आम्हाला घरात, किती उशीर फिरायला म्हणून चाललोय, नाही तर दाखवलं असतं ते पण. हळू उतरा बाई.
ये बाई, येताना ये.
बाई भीती.
ये बेटा. रानं फिरून काय करावं बाई, आमची रानं द्राक्षाची बाग तर बघितलीच होतीस तू, आहे का नाही सगळं?
होय.
अगं मग कोथिंबीर बारीक आहे ग, लय आहे, लय बारीक आहे.
नको नको, कोथिंबीर ठीक. होय, कोथिंबीर हाय.
शेंगा.
चला
जरा डाळ आणि जरा मूग घ्या, चला.
चला.
हे धर तुझ्या हे पात्र खावा, ह्याच्यात हे होत नाही.
<laughs> भाजी दिला, भाजी खावा.
आहे
आलो आलो.
तुझं वच आहे आणि या लवकर.
<laughs> मावशी लागलं बहिणीला ओरडायला, तुझं वत्ता घेऊन चाललोय मी.
हा दिलास काय? ये तिकडे ये ग, ए पोरी इकडे चल सोनू पलीकडे. ओल बघ की बाया किती थोडं वाजलं पोळ्या इकडे
चला. त्याची बांगलन केलेलं नाही काय मावशी अजून?
करायची आहे ग. आले नव्हते बघ तिकडे.
होय ना?
होय, मी आज आलो नाही इकडे, काय तुम्ही आलाय नाहीतर भांगलायला सगळे भाजीच आहे, तांदूळ मात्र.
हा हा हा. होय ना?
होय, सगळे भाजी आंबाड्याची ते भरलंय तिकडे घातलंय तुम्ही.
चला.
भाजी घेतली.
ते आत्ता टोकनले म्हणतात नको.
आता नाही खायची आता. नाही, त्याला फुलं लागल्याशिवाय. म्हणजे तोंड भरून हे टाकायचं ते.
कोण करते?
कोण? मी आणि बाबा.
होय ना?
होय, धारा त्या दोघी धारा काढते ते.
होय ना?
होय, त्या दोघी इकडे एक तिकडे बसून धारा करते.
<laughs>
का गं? आलो.
काय आलं?
शिनकुटीचा हुडवा.
होय ना?
होय. मी अजून अशी कामं करतो ग. याय वजन ग बाई. होय ग का? विश्वासानं एवढे लगेच कसं लग्न केलं तर?
काय म्हणला मावशी? म्हणतात मेवण्याला बघून पदर घेतो.
रिक्षातच रे भोकरी तोडून दे.
आणि तर माती घेऊया काय हो इथली?
हे नको, एक काळी माती.
मग काय?
चाल की जरा.
चला.
चल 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 चल.
ते आई काय म्हणायला लागलं बघ.
जाऊ मी हा.
चाल चाल. माती तिला बाप होतं बरं. कशात घालतात?
गया कुठं आहे? गया कुठं आहे? गया कुठं आहे? गया कुठं आहे?
ते लाल काय लागले? लाल काय लागले?
हा.
ए, इकडे इकडे.
हाय हाय, येतात. चला, मुलं आहे त्यांच्याकडे.
तर चिक्कू दे चिक्कू. ए, ये, ये, इकडे.
बे बे बे, बांधीनं न्याय लागलं.
ए, हे बघ चिक्कू. होय ग.
हा.
चिक्कू ग.
थांबा, बघूया हाताला येते का.
तेच त्याला बोलव. लय मोठी मोठी आहे का? हे बघ.
हा, मिरगात खातात नाही भाजी?
होय, झाला की मिरज परवा.
होय.
खाया पाहिजे.
तुम्ही केलं ना?
आम्ही बी यंदा केली नाही ग बाई. बाबाला आमच्या सारखं लागतं.
ही पलीकडचं तुमचंच आहे मावशी रान?
काय?
ही रान पण
नाही नाही, हे आमचं बघ.
ही ना, त्यात काय केलेलं नाही अजून.
हा. हे आता नाही, हे ते हेच
कशी करायची भाजी? मी कधी केलेलं नाही.
वरबडाची पानं.
हा.
आता संध्याकाळी बांधून ठेवू, सकाळी सगळ्यांना काम होतंय पडून.
हा. हा.
काय झटकायची आणि हे झटकायची आणि कुरवायची.
हा. हम्म. हा.
आणि जरा ह्याच्यातनं काढायची, वाफ देऊन काढायची.
हा.
आणि शेंगदाणा, हिरवी मिरची घालून लय भारी.
होय ना. ए बस बस, चला बस.
हो.
की नाही वाटत.
होय, संगत चल ग मध्ये, मी काय तुला आज भाकरी टाकली बाबा नुसता.
आता राहू दे बाई, चला राहू दे आता, चला काय काय घ्यायचं.
आता कुठं आता दिसलीत की मक्याची कणसं आहेत हे.
ते मावशी ओरडतील, चला. मी एक कंच काढाय शिरल्या आता.
काय काय नसतंय असं नसतंय बघ माझ्या. केळं आहे तर चिक्कू आहे तर पेरू आहे तर काय, आणि आता शेंगा काय वाटेल ते येते रानात. होय. ठीक आहे, हे दोन
हे बस बस मावशी, ना ओरडा लागल्यात.
होय इथं.
होय ना. इथं काय होतं? इथं सड आहे.
ही जनावरांची वैरण ग.
होय का?
होय.
हम्म.
कडक्यात आहे का?
हाय बाय कडक हाय.
आहे. हे बघ, हे शेवग्या लय उंच गेलं.
होय ना.
हे बघ, सीताफळ बघ. हे बी हे रामफळाचं.
रामफळाचं.